Pranjal Khewalkar drugs case प्रकरणामध्ये एक अपडेट समोर आली आहे. महिला आयोगानं पोलीस महासंचालकांना पत्र पाठवलंय आणि या प्रकरणाचा मानवी तस्करीच्या अनुषंगानं तपास करा अशी मागणी करण्यात आली आहे. रुपाली चाकणकरांनी पोलीस महासंचालकांना निर्देश दिलेले आहेत. ड्रग्ज केसचा SIT मार्फत तपास होणं गरजेचं आहे असं मत सुद्धा त्यांनी व्यक्त केलंय. एकनाथ खडसेंचे जावई प्रांजल खेवलकर यांच्या अडचणी आता आणखी वाढण्याची शक्यता आहे, कारण ड्रग्ज प्रकरणाचा तपास मानवी तस्करीच्या अनुषंगानं होण्याची शक्यता आहे. राज्य महिला आयोगानं त्या संदर्भात पोलीस महासंचालकांना पत्र पाठवलेलं आहे आणि या प्रकरणामध्ये SIT नेमावी आणि मानवी तस्करीच्या अनुषंगानं तपास करावा असे निर्देश दिलेले आहेत. आताची महत्त्वाची बातमी, पुण्यामध्ये खराडीमध्ये रेव पार्टी झालेली होती आणि त्यामध्ये 7 जणांना पोलिसांनी अटक केलेली होती. त्यामध्ये एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर सुद्धा आहेत आणि त्या प्रकरणामध्ये आता अपडेट समोर आलेली आहे. महिला आयोगाचं पोलीस महासंचालकांना पत्र, या प्रकरणाचा मानवी तस्करीच्या अनुषंगानं तपास करा अशी मागणी त्यांनी केलेली आहे. तसे निर्देश पोलीस महासंचालकांना दिलेले आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे. चंद्रकांत, आपण पाहतोय रुपाली चाकणकरांनी पोलीस महासंचालकांना निर्देश दिलेले आहेत की याचा संपूर्ण तपास हा मानवी तस्करीच्या अनुषंगानं व्हावा. आणखी कोणते महत्त्वाचे मुद्दे या पत्रामध्ये नमूद केलेत?
हो, कालच या संदर्भात मुख्यमंत्र्यांना माध्यमांनी विचारलं असतं की या संदर्भात महिला आयोगाने अशी अशी मागणी केलेली आहे SITची, त्याचं काय झालं, तेव्हा माझ्यापर्यंत अद्याप ती माहिती आलेली नाही आणि मागणी पत्र आलेलं नाही. त्यानंतर आज महिला आयोगाने ऍक्शन मोडवर जात एक स्वतंत्र पत्र ड्राफ्ट करून राज्य पोलीस महासंचालकांना पाठवलं आणि या प्रकरणाची स्वतंत्रपणे चौकशी करण्याची मागणी केली, तशी लेखीच मागणी केलेली. त्यामुळे आता पुढे पोलीस काय करतात, सध्या तरी सोमवारपर्यंत हा तपास पुणे पोलिसांकडेच असणार आहे. आत्ताच आपण पोलिसांशी बोललो, पण पुढे आता वेगळी समिती, वेगळी SIT नेमली जाते का राज्य पोलीस महिला संचालकांमार्फत, कारण रश्मी शुक्ला मॅडमच आहेत, त्याही महिला आहेत, त्यामुळे त्याचा पुढे तपास काय होतो आणि सरकार किती सेन्सिटिव्हली हे सगळं प्रकरण हाताळतंय आणि तसं झालं तर सगळ्यात मोठं सेक्स रॅकेट यातनं बाहेर येऊ शकतं असा दावाच राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी केलाय. त्यामुळे पुढे हा तपास कसा जातोय यावर राज्य सरकार आणि विशेष करून राज्य महिला आयोगाचं विशेष लक्ष असणार हे निश्चित.
धन्यवाद चंद्रकांत दिलेल्या माहितीसाठी.